स्टेप सिखा रही होती है।
Good morning everyone. तर इथे बघा पहाटेच्या वाजलेल्या आहेत तीन अडोतीस. तर इथे ना रात्रभर म्हणजे फंक्शन चालू होतं. तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की इथे ना एक लग्न आहे, तर त्या लग्नाचंच फंक्शन चालू होतं. रात्रभर ते ते पाहुणे वगैरे होते आणि पहाटेच्या टायमाला ते पाहुणे वगैरे सगळे निघाले होते. तर त्यानंतर मी जसं गॅलरी ओपन केली तसं बघितलं बाहेर तर सगळे माणसं वगैरे सगळे हिंडत फिरत होते आणि सगळे जागे होते. त्यानंतर मी गेली आणि ब्रश वगैरे केला, फ्रेश वगैरे झाले, हातपाय तोंड वगैरे धुतलं. आणि एवढ्या पहाटे ना आंघोळ करणं हे शक्य नसतं, कारण की मला डबा बनवायची पण घाई असते आणि सोबतच पहाटे साडेतीनला एवढं आंघोळ करणं हे शक्य नाही होत मला. त्यामुळे ना हातपाय स्वच्छ धुतले, ब्रश वगैरे केला, फ्रेश झाली आणि त्यानंतर किचनमध्ये आली. तर इथे किचनमध्ये आल्या आल्या ना मी अगोदर हे किचन काउंटर आणि हा गॅस स्टोव जो आहे तो ह्या विमच्या पाण्याने स्प्रे करून एकदम पुसून घेते स्वच्छ. कारण की ना रात्री कितीही क्लिनिंग केलेली असली ना तरीसुद्धा म्हणजे स्वयंपाक करायचा म्हटलं की मनामध्ये काहीतरी शंका येते की काहीतरी किडा फिरला असेल, मुंगी फिरली असेल आणि घाण असेल किचन काउंटर. त्यामुळं ना मनामध्ये जर शंका असली की त्या सं शंकेचं समाधान करणं हे हाच एक योग्य प्रकार असतो. त्यामुळं ना मी पटकन ना एक पाच मिनटाचाच वेळ लागतो किचन काउंटर पुसायला आणि गॅस स्टोव पुसायला. तर विमच्या पाण्यानं हे सगळं पुसून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकासाठी जी जे काही भांडे लागणार आहेत, म्हणजे ते चमचा असो, उलटणं असो, बेलणं असो, पोळपाट असो किंवा वाडगा असो, कढई असो, हे जे काही सगळे भांडे लागणार आहेत ना सगळे मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आणि जोपर्यंत मग मी बाकीचे कामं करते तोपर्यंत हे पोळपाट बेलणं जे आहे ते व्यवस्थित सुकतं.
आणि रात्रीची की ना क्लिनिंग जरी केली असली तरी म्हणजे आपल्याला हलकं फुलकं फक्त पाच मिनिटाचे हे कामं असतात. हे करणं खूप गरजेचं असतं आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आणि आपल्या मनातली शंका काढण्यासाठी सुद्धा.
तर आता इथे उठल्या उठल्या ना सुरुवातीला थोडासा चहा वगैरे पिला ना तर झोप जाते, कारण की पहाटेच्या साडेतीन म्हणलं तर मध्यरात्रच असते इतरांसाठी. तर मध्यरात्री उठून स्वयंपाक करणं म्हणजे थोडंसं आळस तर असतोच मनामध्ये. त्यामुळं ना थोडंसं सुरुवात ना काहीतरी चहा वगैरे पिला तर म्हणजे फ्रेश वाटतं जरा. तर इथे ना मी एका टोपामध्ये दूध तापायला ठेवते आणि एका टोपामध्ये चहा ठेवते. तर चहा ना सकाळी सकाळी मला ब्लॅक चहाच करावा लागतो, कारण की ना साहेबांना दुधाचा चहा वगैरे जमत नाही, त्यामुळं त्यांच्यासाठी काळा चहा करायचा असतो. त्यामुळं स्वतःसाठी पुन्हा वेगळा दुसरा चहा कशाला बनवायचा, म्हणून मी काळा चहा साहेबांसाठी बनवत असते. तर त्यांच्यासोबतच मी स्वतःसाठी सुद्धा जा थोडासा जास्ती चहा बनवते आणि त्यानंतर मग चहा घेत घेत मग बाकीची कामं करता येतात. आणि पहाटे साडेतीनला उठून स्वयंपाक बनवणं ना हे खरंच थोडंसं अवघड काम आहे. आणि भरपूर जणांनी मला याबद्दल खूप जणांनी मला विचारलं होतं की ताई तुम्ही पहाटे साडेतीनला कसं काय उठता, एवढं लवकर कशी काय जाग येते, किंवा तुम्ही दुपारी झोपता का, किंवा पहाटे साडेतीनला उठून स्वयंपाक करणं हे इम्पॉसिबल आहे, असे ना बरेचसे जण असं बोलत असतात. तर कोणी ना डायरेक्टली बोलतं, कोणी इनडायरेक्टली बोलतं, म्हणजे कोणी यूट्यूबवरती कॉमेंट्स करून विचारतं, तर कोणी प्रत्यक्षात भेटल्यावरती सुद्धा मला भरपूर लोकांनी हेच प्रश्न विचारले की तुम्ही पहाटे साडेतीनला उठून कसं काय स्वयंपाक करता. तर त्याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर पहाटे साडेतीनला उठणं ना हे थोडंसं अवघड होतं मला सुरुवातीला, पण आता ना त्या गोष्टीची मला खूप सवय झालेली आहे. त्यामुळं ना हे साडेतीनला उठणं हे मला एवढं काही अवघड वाटत नाही. तर आपल्याला कोणतीही गोष्ट ना तोपर्यंतच अवघड वाटते जोपर्यंत आपल्याला त्याची सवय होत नाही. तर आता इथे चपात्याचं पीठ मळून मी बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर इथे आता हे सुकट काढले. तर हे सुकट ना मी ह्या व्हेजिटेबल बॅगमध्येच पॅक करून ठेवते, कारण की ना सुकट डब्यामध्ये जरी भरून ठेवलं ना तरी त्या डब्यामध्ये सुद्धा मुंग्या वगैरे जातात आणि मुंग्या लागतातच. आणि शिवाय ना उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना कोणत्याही गोष्टीला छोट्याशा साधारणशा कुठल्याही गोष्टीला ना मुंग्या पटकन लागतात. त्यामुळं ना ते सुकट जे आहे ते मी असं दोन म्हणजे व्हेजिटेबल बॅगमध्ये पॅक करून ठेवलं होतं, ज्यामुळे आता याला मुंग्या वगैरे लागत नाहीत.
तर आता इथे ना सुकट जे आहे ते मी अगोदर चाळणीने चाळून घेतलं स्वच्छ. तर चाळून घेतलं आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये काही मोठे खडे वगैरे असतील तर ते सगळे व्यवस्थित असं चेक करते ताटात सुकट घेऊन. आणि याला ना चाळणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की ना याच्यामध्ये ना बारीक बारीक अतिशय बारीक जे खडे आपल्याला दिसत नाहीत असे खडेसुद्धा याच्यामध्ये असतात भरपूर. त्यामुळे ते खडे जर पोटात गेले तर आपल्या घरातील माणसांना ना मूतखडा वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळं ना म्हणजे सगळ्यांचं आरोग्य जे आहे ते आपल्या हातात असतं, आपल्यावर डिपेंड असतं. आपण जर स्वयंपाकामध्ये किचनमध्ये स्वच्छता ठेवली, चांगलं स्वच्छ जेवण बनवलं तर आपल्या घरातील फॅमिली मेंबरचे म्हणजे आरोग्य चांगलं राहतं, टिक टिकून राहतं. नाही तर मग आपण जर काही अशा मिस्टेक केल्या ना तर त्यामुळं त्यांना किडनी स्टोन, मुतखडा होण्याची शक्यता असते. त्यामुळं ना आपल्या फॅमिली मेंबरचं आरोग्य आपण कधीही सुरक्षित ठेवलं पाहिजे. तर इथे आता सुकट जे आहे ना ते स्वच्छ नीट करून झाल्याच्या नंतर मी त्याला ना व्यवस्थित असं भाजून घेतलं. आणि सुकट जर असं भाजून घेतलं ना तर त्याचा ना म्हणजे असं मसळ मसळ वास वगैरे येत नाही नंतर. काही काही बायकांना म्हणजे भाजत नाहीत सुकट तर डायरेक्टली असंच फोडणी देतात, त्यामुळं ना त्या सुकटच्या भाजीचा ना नंतर वास येतो आणि त्यामुळं ना म्हणजे ती भाजी खावीशी वाटत नाही. तर व्यवस्थित असं लालसर सुकट सुकू म्हणजे भाजून घेतलं व्यवस्थित. आणि त्यानंतर आता मी कढईमध्ये टाकला आहे कांदा. तर कांदा फ्राय करत करत मी साहेबांना उठवत पण होते, कारण की सव्वा चार झाल्या होत्या आणि साहेबांनी सांगितलं होतं की मला दहा मिनटं अगोदर उठव. रोज तर त्यांना साडेचारला उठवते, पण आज त्यांना थोडंसं लवकर उठवायचं होतं. तर त्यामुळं ना हे काम करत करतच मी त्यांना उठवत पण होते. आणि आमच्या इथे ना रात्री थोडंसं जास्तीच गरम होत होतं, त्यामुळं ना हॉलमध्ये सगळेजण झोपलो होतो. कारण की ना हॉलमध्ये म्हणजे खिडकी ओपन करून झोपले ना तर एकदम गार हवा येते छान अशी आणि छान झोप लागली. नाहीतर बेडरूममध्ये तर खूप जास्ती गरम होतं, त्यामुळं ना हॉलमध्ये सगळेजण झोपलो आणि खिडकी ओपन केली ना त्यामुळं ना मुलांना पण चांगली झोप आली आणि सगळे शांतीने झोपले. तर आता इथे कांदा व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये टोमॅटो पण टाकला आणि थोडंसं मीठ पण टाकून घेतलं, ज्यामुळे ना मीठ टाकलं तर मग कांदा आणि टोमॅटो लवकर थोडासा फ्राय होतो. तर आता इथे ना मी सुकट जे आहे ते पाकडून पण घेतलं. तर सुकट ना बनवताना मी म्हणजे सगळे उपाय करते ज्यामुळं ना त्यामध्ये खड्या एकही राहू नये. मी त्याला चाळून घेते, त्याला हाताने नीट करते, त्यानंतर त्याला पाकडून घेते, म्हणजे सगळे प्रकार करून मी त्याला स्वच्छ करते ते सुकटला.
तर आता इथे ना कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. तर त्यामध्ये ना मी हे घरगुती काळं तिखट आहे तर ते मी दोन चमचे टाकलं, कारण की आमच्या फॅमिलीमध्ये ना थोडंसं जास्ती स्पायसी जेवण आवडतं सगळ्यांना. तर इथे एक चमचा गरम मसाला टाकला, दोन चमचे काळं तिखट आणि एक चमचा गरम मसाला टाकून हे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि याला ना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं फ्राय करायचं, ज्यामुळं ना भाजीला चांगला कलर येतो. तर आता हे भाजलेलं जे सुकट आहे ना ते याच्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स केलं. आणि याच्यामध्ये ना आता थोडंसं पाणी टाकायचं, जास्ती पाणी टाकायची गरज नाही. आणि काही काही वेळा ना म्हणजे काही मुगीची डाळ पण टाकतात भिजवून, तर मी आता याच्यामध्ये मुगीची डाळ वगैरे टाकली नाही. तर कधी कधी असं खावंसं वाटलं तर मग मुगीची डाळ पण टाकते मी याच्यामध्ये. तर आता सुकटला फोडणी देऊन झालेली आहे, तर सुकट बाजूला शिजत होतं आणि सुकटला ना जास्ती शिजवायची वगैरे गरज नसते, त्यामुळं पाच मिनिटातच ते भाजी तयार होते. फक्त पाणी आटवलं की संपला मग विषय. तर आता इथे ना मी लगेच चपात्या बनवायला घेते, कारण की आता साडेचार झाल्या होत्या आणि मला दहा पंधरा मिनिटामध्ये पूर्ण म्हणजे स्व म्हणजे त्यांचा टिफिन तयार करायचा होता. तर पटापट मी सगळ्या चपात्या ज्या आहेत त्या लाटून घेते. आणि एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची वाटते की आपल्या प्रत्येकाला ना चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ह्या आपल्या प्रत्येकाला माहीत असतात. म्हणजे आपल्याला हे माहिती असतं की आपण जर पहाटे लवकर उठलं आणि स्वयंपाक वगैरे केला, घरातली कामं केली तर आपल्याला बराचसा वेळ स्वतःसाठी भेटू शकतो. आणि आपल्याला हे पण माहिती असतं की आपण ना रोजच्या रोज थोडा थोडा व्यायाम जर केला किंवा काही वॉक केलं, मॉर्निंग वॉक, तर आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं. आणि आपल्याला हे सुद्धा माहिती असतं की आहारामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी खाल्ल्या तरीसुद्धा आपलं आरोग्य चांगलं राहतं, वेळेवरती जेवण केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. अशा काही बेसिक गोष्टी आहेत ना ज्या आपल्या सगळ्यांना माहिती असतात, पण यावरती काम करणं ना हे मात्र सगळ्यांना अवघड जातं. तर पहाटे उठल्याच्या नंतर आपली भरपूर कामं लवकर होतात हे आपल्याला माहिती असताना सुद्धा आपल्याला ना पहाटे उठू वाटत नाही. आपल्याला ना रोज व्यायाम केल्यावरती आपलं आरोग्य चांगलं राहील हे आपल्याला माहिती असतं, पण व्यायाम करण्यासाठी तेवढा वेळ कोण वाया घालवणार आहे. आणि आळस आळस हा प्रत्येक माणसाचा शत्रू असतो, ही गोष्ट मात्र खरी आहे. कारण जोपर्यंत आपण ना मनातून आळस काढून टाकत नाही तोपर्यंत आपल्याला ना कोणतीही गोष्ट करणं शक्य नाही.
आणि कसलीही अवघड गोष्ट जरी असली आपल्यासाठी, आता पहाटे साडेतीनला उठणं हे म्हणजे प्रत्येकाला शक्य नसतं, प्रत्येकाला ते अवघडच वाटत असतं. पण आपण जर आपली will power जर चांगली ठेवली, मजबूत ठेवली आणि कोणतंही एखादं ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवलं की बाबा मला ह्या ह्या टायमापुरते माझं काम पूर्ण करायचं आहे आणि पुढचा वेळ मला दुसरं काम करायचं आहे, असं जर आपण मनाशी ठाम निश्चय केला ना तर मग आपल्याला ना आपोआप जाग येते. आपल्याला अलाराम लावायची सुद्धा गरज नाही पडत. आणि मनामध्ये एक जिद्द असली ना तर आपोआप डोळे उघडतातच टायमावरती. तर आता इथे ना साहेबांचा डबा वगैरे बनवून दिला. त्यानंतर मी बाकीचं पीठ जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर इथे अनुष्कासोबत आली होती मॉर्निंग वॉकला. तर अनुष्काचा ना गार्डनमध्ये तिचा तिचा व्यायाम चालू होता आणि सोबतच मी तिच्या भोवतालीच मॉर्निंग वॉक करत होते. आणि इथे बघा हे जे रात्रीच्या कार्यक्रमासाठी जे माणसं आली होती लग्नासाठी वगैरे ते निघून चालली होती. तर त्यानंतर ना मॉर्निंग वॉक वगैरे झाला आणि मग आम्ही आलो घरी. घरी येऊन ना क्लिनिंगची जी काही कामं होती ती सगळी क्लिनिंगची कामं केली, कपडे धुतले, लादी पुसली, भांडी घासली, सगळी कामं केली. आणि त्यानंतर आता ना इथे जे काही पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं तर त्याचे म्हणजे उरलेले पिठाचे ना चपात्या बनवून घेते. आणि त्यानंतर मग काहीतरी थोडंफार बुर्जी वगैरे बनवते, कारण की ना सुकट बनवलं ना तर फक्त अनुष्काला आणि तिच्या पप्पालाच फक्त ते सुकट आवडतं, बाकी वैभव पण खात नाही आणि मी पण खात नाही. त्यामुळं ना आमच्या दोघांसाठी काहीतरी अंड्याची भुर्जी वगैरे बनवते आणि जे काही हे पीठ उरलेलं आहे त्याच्या चपात्या बनवून घेते. तर फ्रेंड्स, आपण ना आपल्या घराची सगळी जबाबदारी ना एकदम इमानदारीने पार पाडत असतो. म्हणजे प्रत्येकाचं आपण म्हणजे काही गरजा असतात त्या पूर्ण करत असतो. म्हणजे मुलांना वेळेवरती डबा देणं, मिस्टरांना वेळेवरती डबा देणं, घरातल्या बाकी कोणी ज्येष्ठ नागरिक असो किंवा कोणीही असो त्यांची सेवा करणं, हे आपण एकदम इमानदारीने आपलं काम करत असतो. पण त्याचसोबत ना आपण आपल्या आरोग्यासाठी सुद्धा थोडंसं म्हणजे सतर्क राहणे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की ना आता पस्तीशी क्रॉस झाली, त्यामुळं ना आता वरचीवर ना आरोग्य जे आहे ते कमकुवत होत राहतं आणि काही काही आजार निर्माण होत राहतात. आणि त्यामुळं ना स्वतःची शारीरिक मजबूती ठेवणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण की अजून ना आपल्याला भरपूर काम करायचं आहे. जोपर्यंत आपली मुलं म्हणजे त्यांच्या पायावरती उभी राहत नाहीत तोपर्यंत आपल्याला ना आपल्या पायावरती मजबूत उभंच राहायचं आहे. त्यामुळं ना आपण स्वतःचा सुद्धा आरोग्य व्यवस्थित जपलं पाहिजे. जसं आपण आपल्या फॅमिली मेंबरचं आरोग्य जपतो, जसं त्यांना वेळेवरती खायला प्यायला देतो, तसं आपण आपलंसुद्धा आरोग्य जपलं पाहिजे.
काही काही बायकांना घराच्या कामाच्या नादामध्ये, तर काही काही बायकांना घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात, त्यामुळं ना स्वतःचं काहीच म्हणजे निगा राखत नाहीत. वेळेवरती जेवणं नसतं, वेळेवरती काही आराम नसतो, वेळेवरती काही खाणंपिणं चांगलं नसतं. तर ना अशा छोट्या छोट्या गोष्टीच असतात ज्यामुळं ना आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो पुढं जाऊन. तर हे ना मी सगळं भोगलं आहे, त्यामुळं मी तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा ना माझी मुलं लहान होती, म्हणजे वर्षाच्या आतली किंवा दोन तीन वर्षाची वगैरे, तर त्या टायमाला ना मुलं कसं लहान असली की रडकी असतात, ते काम करू देत नाहीत, सतत त्यांना घेऊन फिरावं लागतं. तर अशा गोष्टींमुळं ना मी माझा खूप उपासमार व्हायचा, म्हणजे पूर्ण लक्ष ना माझं मुलांमध्येच असायचं, मुलांना खेळवण्यामध्ये वगैरे ना स्वतः जेवली की नाही किंवा काही खाल्लं पिल्लं किंवा पूर्ण पूर्ण दिवस कधी कधी तर ना असाच जायचा. थोडासा चहा बनवून प्यायचं, थोडंसं काहीतरी बिस्किट खायचं आणि खेळ मुलांना खेळवत खेळवतच म्हणजे काहीतरी छोटं मोठं स्नॅक्स वगैरे खायचं आणि दिवस काढायचा, अशी मी करत होते. आणि ज्याचा ना खूप वाईट परिणाम मला भोगावा लागला. पुढं जाऊन ना एकदम अशक्तपणा आला आणि अशक्तपणा आला त्यामुळं ना म्हणजे पांढऱ्या पेशींचं प्रमाण वाढलं, टायफॉईड झाला, निमोनिया झाला, मलेरिया झाला, हे सगळं ना एकदम झालं आणि जवळजवळ मी मरणाच्या दारातच पोहोचली होती. पण त्यानंतर ना दवाखाना वगैरे करून माझ्या मम्मीने, माझ्या मिस्टरांनी मला मरणाच्या दारातून मला वाचवून घेतलं. त्यामुळं ना मनामध्ये एक म्हणजे भीती बसली की आपलं आरोग्य जपणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला पुढं जाऊन खूप धोकादायक होऊ शकतात. त्यामुळं ना वेळेवरती खाणं, थोडासा व्यायाम करणं आणि होता होईल तेवढं चांगलं खाणं हे खूप गरजेचं असतं आपल्या लेडीजसाठी सुद्धा. त्यामुळं आता इथे माझा नाश्ता पण तयार झालेला आहे आणि नाश्त्याची वेळ पण झालेली आहे. जवळजवळ नऊ वाजलेले आहेत आणि आता नाश्त्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे इथे मी नाश्ता करून घेते. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.